नमस्कार. आज आपण संत तुकाराम महाराजांच्या एका खूप महत्वाच्या अभंगावर, म्हणजे अभंग क्रमांक शहाण्णव वर जरा अधिक खोलवर चर्चा करणार आहोत.
हो, नमस्कार.
आपल्याकडे Vidyavachaspati Vidyanand यांचं विवेचन आहे यावर आणि अम, त्या आधारे आपण तुकारामांचा भक्तीचा मार्ग समजून घेऊया, जो एकदम साधा आहे पण खूप खोल अर्थाचा आहे.
बरोबर.
आपला उद्देश हाच आहे की कर्मकांडांच्या पलीकडे जाऊन भक्ती कशी असू शकते हे बघणं.
नक्कीच.
सुरुवात करूया का मग त्या पहिल्या ओळीने, जी खूप विचार करायला लावणारी आहे, युक्त आहार न लगे अधिक साधने. काय वाटतं, म्हणजे कठोर व्रत वैकल्य नको तसं म्हणायचंय त्यांना?
अगदी अगदी. त्याचा सरळ अर्थ तोच आहे. म्हणजे बघा, भक्ती करायला काही कडकडीत उपवास, त्यालाच युक्त आहार म्हटलंय, किंवा शरीराला खूप कष्ट देणारी अवघड साधने, अधिक साधने याची काही गरज नाही.
हम्म हम्म. अच्छा.
विद्यानंद पण तेच सांगतात की तुकारामांचा अनुभव हाच आहे की देव अगदी सहज भेटतो, सोप्या पद्धतीने.
म्हणजे बाह्य अवडंबर नको म्हणतायत.
हो, क्लिष्ट विधी, कर्मकांड याची गरज नाही. तुमचा आतला भाव महत्वाचा आहे. उगाच शरीराला त्रास देऊन काय उपयोग, देवाला ते नको आहे, असं त्यांचं म्हणणं आहे.
हे ऐकून खरंच अनेकांना बरं वाटेल. पण मग अम, कलियुगात काय? म्हणतात की कलियुगात साधना करणं जास्त कठीण असतं.
बरोबर.
तिथे कोणता मार्ग सांगतात तुकाराम? कारण ते म्हणतात, कलियुगा माझी करावे कीर्तन, तेणे नारायण देई भेटी. याचं काय महत्व आहे?
हो, हे फार महत्वाचं आहे. तुकारामांना माहिती आहे की सत्ययुग, त्रेतायुगासारखे मोठे यज्ञ करणं किंवा द्वापरयुगासारखी पूजा अर्चा करणं हे आता कलियुगात सामान्य माणसाला नाही झेपणार.
हां. नाही शक्य, बरोबर.
म्हणूनच ते कीर्तन हा सगळ्यात सोपा आणि प्रभावी मार्ग सांगतात. पण इथे कीर्तन म्हणजे फक्त भजन म्हणणं असं नाही हा.
अच्छा, म्हणजे अजून काही आहे त्यात?
हो, विद्यानंदांच्या विवेचनानुसार कीर्तनामध्ये देवाचं नाव घेणं म्हणजे नामस्मरण, त्याचे गुण प्रेमानं गाणं, त्याच्या कथा ऐकणं, सांगणं, संतांचे विचार ऐकणं, त्यावर बोलणं, हे सगळं येतं.
हं. ओके.
हां, एक असा मार्ग आहे जो एकत्र येऊनही करता येतो आणि एकट्यानेही, आणि यातूनच देव कृपा करतो, त्याची भेट घडते असं तुकाराम सांगतात.
म्हणजे साधनं खूप सोपी केली आहेत त्यांनी.
हो हो.
पण अजून एक अडचण असते लोकांच्या मनात, संसार आणि परमार्थ कसं एकत्र आणायचं?
हा मोठा प्रश्न असतो नेहमी.
हो, अनेकांना वाटतं की देव हवा असेल तर घरदार सोडावा लागतं. पण तुकाराम तर म्हणतात, न लगे लौकिक सांडावा व्यवहार, घ्यावे वनांतर भस्मदंड. याबद्दल काय सांगाल?
ही तर तुकारामांच्या विचारांची काय म्हणतात त्याला खासियत आहे. ते एकदम स्पष्ट सांगतात की भक्तीसाठी आपलं रोजचं जगणं म्हणजे आपला व्यवहार, नोकरी, धंदा हे सोडायची काहीच गरज नाही.
खरंच?
हो, काही लोक कसं करतात, सगळं सोडून देतात, अंगाला राख फासतात म्हणजे भस्म, हातात दंड घेतात आणि जंगलात जातात, वनांतरात.
हम्म.
पण तुकाराम म्हणतात, हे नको, याची गरज नाही. सामान्य माणूस घरात राहून आपली सगळी कर्तव्य सांभाळून सुद्धा भक्ती करू शकतो.
अच्छा.
महत्वाचं काय आहे तर आतला त्याग, मनाची शुद्धता, देवावरचं प्रेम. बाहेरचा देखावा किंवा वेगळा वेश महत्वाचा नाही.
हे खूपच व्यवहारिक आहे म्हणायचं.
अगदी. आणि म्हणूनच आजही ते अनेकांना पटतं, आचरणात आणण्यासारखं वाटतं.
खरंय. म्हणजे भक्ती ही जगण्याचाच एक भाग होऊ शकते. त्यासाठी काहीतरी जगावेगळं चालायची गरज नाहीये.
बरोबर.
मग इतके सगळे उपाय असताना किंवा मार्ग असताना तुकाराम महाराज शेवटी कशाला सगळ्यात जास्त महत्त्व देतात? कारण अभंगाच्या शेवटी ते म्हणतात, तुका म्हणे मज आणिक उपाव, दिसती ते वाव नामे विण.
हं.
यात तर त्यांनी एकदम स्पष्टच सांगितलं नाही का?
अगदी. हा त्या अभंगाचा कळस आहे. म्हणजे त्यांच्या पूर्ण अनुभवाचा सार आहे तो. ते म्हणतात की देवाचं नाव घेण्यापलीकडे, म्हणजे नामस्मरणाशिवाय त्यांना बाकीचे सगळे उपाय, सगळ्या साधना व्यर्थ वाटतात. वाव म्हणजे व्यर्थ.
अच्छा, म्हणजे बाकी सगळं शून्य.
त्यांच्या दृष्टीने हो. राम, कृष्ण, विठ्ठल, हरी कोणतंही नाव घ्या, पण त्या नावाचा जप करणं हेच सगळ्या साधनांमध्ये बेस्ट आहे. तोच मुख्य आधार आहे.
हम्म.
विद्यानंद पण यावरच भर देतात की नावामध्येच देवाची शक्ती आहे, त्याचं रूप आहे. त्यामुळे नामस्मरण हा एकदम डायरेक्ट मार्ग आहे देवापर्यंत पोचायचा.
म्हणजे बाकीचे उपाय कदाचित मदत करतील, पण मुख्य नामच.
हं. हो, बाकीचे उपाय चित्त शुद्ध करायला वगैरे उपयोगी पडू शकतील, पण देवाची भेट घडवण्यासाठी नामच हे सर्वश्रेष्ठ आहे, असं तुकारामांचं अगदी ठाम मत दिसतं.
तर आजच्या आपल्या या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होतेय की संत तुकारामांनी भक्तीचा किती सोपा, सहज मार्ग सांगितला आहे.
हो ना.
म्हणजे बघा, कठीण व्रत वैकल्य नकोत, तपश्चर्या नको, कलियुगात नामसंकीर्तन हेच मुख्य साधन आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे संसार सोडून जायची गरज नाही.
अगदी.
बाहेरचा देखावा नाही, तर आतून समर्पण आणि प्रेमभाव महत्वाचा.
बरोबर. आणि आजच्या या धावपळीच्या काळात जिथे इतका स्ट्रेस आहे, तिथे हा विचार किती महत्वाचा ठरतो.
खरंय.
आपण अनेकदा बाहेरच्या उपायांमध्ये इतके अडकतो की मूळ गोष्ट विसरून जातो.
हम्म.
तुकाराम आठवण करून देतात की देव काही लांब नाहीये, तो आपल्या अगदी जवळ आहे.
कुठे?
आपल्या तोंडात, आपल्या मनात, त्या नावामध्ये आहे. जसं विद्यानंद सांगतात, फक्त श्रद्धा पाहिजे, प्रेम पाहिजे आणि नाव घ्यावं, बाकी तो बघून घेईल.
हम्म.
आणि जाता जाता एक विचार येतोय मनात की तुकारामांनी नामाला इतकं म्हणजे इतकं केंद्रस्थानी ठेवलंय, तर मग फक्त ठरलेल्या वेळी, म्हणजे देवपूजा करताना किंवा मंदिरात गेलो तेव्हाच नाम घेण्याऐवजी आपल्या रोजच्या जगण्यात, कामात, विचारांमध्ये अगदी सहजपणे, नकळतपणे सुद्धा हे नामस्मरण कसं जास्त विणता येईल?
हो. हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.
हो ना, याचा विचार करायला हवा.